राज्य सरकारचं खातेवाटप अखेर जाहीर. गृहमंत्रीपद आपल्याकडेच ठेवण्यात फडणवीसांना यश. ऊर्जा खात्याचा कारभारही मुख्यमंत्रीच पाहणार. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे वजनदार खाती. शिंदेंकडे नगरविकास आणि गृहनिर्माण तर अजित पवारांकडे अर्थ खात्यासह उत्पादन शुल्क विभागाचीही जबाबदारी. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंना वजनदार खात्याची लॉटरी. महसूल विभागाची जबाबदारी बावनकुळेंच्या खांद्यावर. मुंडे बंधू भगिनींकडे वजनदार खाती. पंकजा मुंडेंना पर्यावरण तर भुजबळांकडे असलेला अन्न आणि नागरी पुरवठा धनंजय मुंडेंच्या पदरात. आधीच्या तुलनेत राधाकृष्ण विखे पाटील आणि गिरीश महाजनांना कमी वजनदार खाती. विखेंकडे जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोऱ्याची तर महाजनांकडे विदर्भ, तापी, कोकण विकास महामंडळाची जबाबदारी. अडीच वर्ष वेटिंगवर असलेल्या संजय शिरसाट आणि भरत गोगावलेंनाही महत्वाची खाती. शिरसाटांना सामाजिक न्याय तर गोगावलेंना रोजगार हमी मंत्रालयाची जबाबदारी. सरनाईकांकडे परिवहन खातं. बीडच्या मसाजोगमध्ये अजित पवारांनी घेतली संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडबाबत प्रश्न विचारल्यावर अजित पवार निघून गेल्याची गावकऱ्यांची तक्रार. तर परभणीतही सूर्यवंशी कुटुंबियांचं दादांकडून सांत्वन. शिंदे सरकारच्या महत्वाकांक्षी एक राज्य एक गणवेश योजनेत बदल केल्यानं दीपक केसरकर नाराज. केसरकरांनी मलाई खाल्ल्याचा आदित्य ठाकरेंचा आरोप. तर आदित्य ठाकरेंनी उपकार विसरू नयेत, केसरकरांचा पलटवार. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार. एकवीस फेब्रुवारीला होणाऱ्या साहित्य संमेलनाचं निमंत्रण मोदींनी स्वीकारलं. शरद पवारांची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.